मुंबईतल्या तीन गणेश मंडळांच्या गणेश मूर्तींचं अजूनही विसर्जन झालेलं नाहीये. गणपती बाप्पाचा हा घोर अपमान केलाय ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनीच. त्यांचा इगो किंवा वृथा अभिमान हा या मूर्तीच्या विसर्जनाच्या आड आलाय आणि यामुळे हिंदूंच्या भावना दुखावत असल्याची जराशीही जाणीव त्यांना झालेली नाहीये. maghi ganesh jayanti उत्सवात कुठेही पीओपी गणेश मूर्तींची विक्री होऊ देऊ नका आणि ती झाल्यास त्या गणेश मूर्तीचं विसर्जन होऊ देऊ नका, असे आदेश उच्च न्यायालयानं दिले होते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींचं नैसर्गिक जलस्रोतात विसर्जन करायला उच्च न्यायालयानं मनाई केल्याचा आदेश जवळपास सगळ्याच गणेश मंडळांनी पाळला. फक्त तीन गणेश मंडळांना हा आदेश मान्य नाहीये. कृत्रिम तलावात या मूर्तीचं विसर्जन करणं आपल्या शानच्या विरुद्ध आहे असं या मंडळांच्या कार्यकर्त्यांना वाटतंय आणि म्हणूनच ते आता हट्टाला पेटलेत. त्यांना कृत्रिम तलावात गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन करायचं नाहीये. माघी गणेशानिमित्त आणलेल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असून सुद्धा या मूर्ती विसर्जनाविनाच परत मूर्तिकारांकडे पाठवण्यात आल्यात. धार्मिक भावना दुखवणारा हा प्रकार गणेश भक्तांमध्ये चीड आणणारा नाही का? राजकीय वादात आता गणपती बाप्पालाही ओढणार का? कुठे नेऊन ठेवलाय आपला महाराष्ट्र? या उद्धव ठाकरेंच्या सेनेनी याची काही कल्पना आहे का? नेमकं काय आहे हे सर्व प्रकरण? गणपतीच्या विसर्जनात राजकारण आणणं कितपत योग्य आहे? या आणि अशा महत्त्वाच्या विषयावर आज आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मुंबईत माघी गणपती मोठ्या प्रमाणात साजरा होतो. अगदी आपल्या गणेशोत्सवासारखा नाही, पण गणरायावरच्या प्रेमापोटी त्याचा जन्म साजरा केला जातो. गणेश पुराणानुसार माघ शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते आणि या दिवशी गणपतीचा जन्म झाला असं मानण्यात येतं. गणेशाने नरांतर राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावानं अवतार घेतला आणि म्हणून ही विनायकी चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. तर मुंबईत काही सार्वजनिक मंडळ गणरायाचा हा जन्मोत्सव साजरा करतात. खरं तर हा एकच दिवसाचा उत्सव असतो, पण मुंबईत काही मंडळं 10 दिवसांसाठी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतात आणि 10व्या दिवशी विसर्जन करून टाकतात. महाराष्ट्रात इतरत्र एवढ्या मोठ्या प्रमाणात हा सण साजरा होत नाही. मी तुम्हाला सांगत आहे ते प्रकरण आहे मुंबईतल्या बोरिवली पूर्वेकडील कार्टर रोडचा गणपती, डहाणूकरवाडी येथील कांदिवलीचा श्री आणि कांदिवलीतील चारकोप राजा या तीन मंडळांचं. या मंडळांनी कृत्रिम तलावात मूर्तीचं विसर्जन करायला चक्क नकार दिलाय. अजूनही गणेश मूर्तींचं विसर्जन होऊ शकलेलं नाहीये. आणि महत्वाचा मुद्दा असा की कांदिवली येथील गणेश मंडळांचे कार्यकर्ते हे शिवसेना ठाकरे पक्षाशी संबंधित असल्यामुळे या प्रकरणी तब्बल 24 दिवसानंतर सुद्धा तोडगा निघत नसल्याची चर्चा आहे. पीओपीच्या मूर्तीचं विसर्जन नैसर्गिक स्रोतात करण्यास उच्च न्यायालयानं बंदी आणल्यानंतर उपनगरातील 25 ते 30 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माघी गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन अजूनही झालेलं नाहीये.
मुंबई महानगरपालिकेने या मूर्तींच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची खोली सुद्धा वाढवली आणि तरीही मंडळाने कृत्रिम तलावात विसर्जन न करण्याची भूमिका कायम ठेवली आहे. आम्ही समुद्रातच विसर्जन करणार अशी त्यांची भूमिका अजूनही कायम आहे आणि यातून मार्ग काढणं गरजेचं आहे. मात्र राजकारणापुढे आता बाप्पापेक्षा कार्यकर्त्यांचा इगो मोठा झालाय आणि त्यामुळेच यावर काही मार्ग निघताना दिसत नाहीये. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं पीओपी गणेश मूर्ती विक्रीवर आणि विसर्जनावर बंदी घातली. त्यामुळे maghi ganesh jayanti उत्सवात पीओपी गणेश मूर्तींची कुठेही विक्री होऊ दिली नाही. ती झाली असल्यास त्या गणेश मूर्तींचं विसर्जन करून देऊ नका असे आदेश उच्च न्यायालयानं 30 जानेवारी रोजी राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ, राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेसह अन्य महानगरपालिकांना सुद्धा दिले होते. पण तोपर्यंत गणपतीच्या तयार झाल्या होत्या मूर्त्या. 1 मार्च रोजी माघी गणेशोत्सव सुरू सुद्धा झाला आणि त्यामुळे न्यायालयाचा नंतर आलेला निकाल लागू होत नाही असा युक्तिवाद काहींनी केला. 1.5 दिवसांच्या व 5 दिवसांच्या गणेश मूर्तीचं विसर्जन दक्षिण मुंबई समुद्रात झालं आणि त्यानंतर 7 फेब्रुवारीला 7व्या दिवशीच्या विसर्जनाला दक्षिण मुंबईत परवानगी दिली. पण असं जरी असलं तरी उपनगरात समुद्रात मूर्ती विसर्जन करण्यास पालिका प्रशासनानं मंडळांना परवानगी दिलीच नाही आणि त्यामुळे उपनगरातील बहुतांशी मंडळांच्या गणेश मूर्ती मंडपात परत पाठवाव्या लागल्या आणि याबाबत अनेकांनी पालिकेवर टीका सुद्धा केली. त्यानंतर उंच मूर्तींचं विसर्जन सुलभ व्हावे यासाठी पालिकेनं कृत्रिम तलावांची खोली सुद्धा वाढवली. पण तरीही उपनगरातील काही गणेशोत्सव मंडळांनी समुद्रातच मूर्तींचं विसर्जन करणार असा आग्रह धरलाय. मूर्तींची उंची अधिक असल्यानं नैसर्गिक विसर्जन स्थळावर योग्य रीतीनं मूर्ती विसर्जन होईल, कृत्रिम तलावांची क्षमता पुरेशी नाही, या तलावाचं पाणी घाण असतं असं या मंडळांचं म्हणणं आहे. न्यायालयाचा आदेश येण्यापूर्वीच मूर्ती तयार होत्या, त्यामुळे हा आदेश लागू होत नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि अशातच आता कांदिवलीचा राजा आणि चारकोपचा राजा या दोन मंडळांनी सुद्धा थेट पुढच्या वर्षीच विसर्जन करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की कांदिवली येथील गणेश मंडळाचे कार्यकर्ते हे शिवसेना ठाकरे पक्षाशी संबंधित आहेत, त्यामुळे गणेश मूर्ती विसर्जनाचे राजकारण होत असल्याच्या चर्चा सुद्धा आता रंगू लागल्यात. आता कांदिवली हा ठाकरे गटाचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे अर्थात मंडळांचे कार्यकर्ते हे ठाकरे गटाशी संबंधितच आहेत आणि तेथील एका मंडळाचा पदाधिकारी हा ठाकरे गटाच्या माजी नगरसेविकेचा मुलगा सुद्धा आहे अशी माहिती सुद्धा आम्हाला मिळाली आहे. आता हिंदुत्व हिंदुत्व करणाऱ्या ठाकरे पक्षातील कार्यकर्त्यांसाठी बाप्पापेक्षा मोठा त्यांचा इगो असेल तर आपण बापडे पुढे काय बोलणार? तुम्हाला आठवत असेल तर कोरोनामुळे 2 वर्ष गणेश उत्सव, दहीहंडी यासह सगळ्या उत्सवांना निर्बंध होते. त्यावेळी हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरणारे uddhav thackeray हे मुख्यमंत्री होते. काँग्रेस आणि शरद पवारांची एकसंघ राष्ट्रवादी यांच्या पाठिंब्यावर ते मुख्यमंत्री झाले होते आणि म्हणून त्यांना हिंदूच्या सणांवर निर्बंध टाकणं क्रमप्राप्त होतं.
ती 2 वर्ष लोकांनी गणेश उत्सव तसेच सगळे सण अगदी साधेपणाने साजरे केले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होताच त्यांनी हिंदूंच्या सणांवरचे सगळेच निर्बंध हटवले. मात्र आता सगळे निर्बंध हटवण्यात आले आहेत. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टानं जे निर्देश दिले आहेत ते पाळून हे उत्सव साजरे केले जावेत असंही एकनाथ शिंदे यांनी त्यावेळी म्हटलं होतं. तुम्हाला सुद्धा आठवतच असेल. आता ताज्या अपडेटनुसार बृहमुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काल पत्र पाठवून माघी गणेशोत्सवाच्या विसर्जनाबाबत मागणी केली आहे, पण त्यावर अद्याप काहीही उत्तर आलेलं नाहीये. दरम्यान लोकसत्ता या वृत्तपत्रात बीजेपी आमदार संजय उपाध्याय हे या बाबतीत काय म्हणालेत याचा उल्लेख आहे. आपण ते काय म्हणालेत ते ग्राफिकच्या माध्यमातून एकदा पाहूयात. धार्मिक विषयात मी राजकारण आणत नाही. मी पहिल्याच दिवशी माझ्या मतदारसंघातील गणेशोत्सव मंडळांना भेट देऊन आलो. 7व्या दिवशी विसर्जनाला पोलिसांनी नकार दिल्यानंतर पोलीस आणि मुंबई महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली आणि कृत्रिम तलाव तयार करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. मात्र कांदिवलीतील 2 मंडळांनी कृत्रिम विसर्जनाला नकार दिला. त्यात कोणी राजकारण आणत असेल तर याला अर्थ नाहीये. त्यामुळे या 2 मंडळांची इच्छा असेल आणि त्यांनी संपर्क साधला तर मी विसर्जनाच्या तयारीचे प्रशासनाला आदेश देईन. आता हे कितीही म्हणाले की त्यात कोणी राजकारण आणत असेल तर त्याला अर्थ नाही, पण हे राजकारण नाही तर मग दुसरं काय आहे? एवढे दिवस होऊन सुद्धा गणपतीची मूर्ती मंडपात बसून ठेवणं हा गणपतीचा अपमान नाही का? धार्मिक गोष्टी ही स्वतःच्या मनाप्रमाणे करणं हा इगो नाही का? पीओपीच्या गणपती मूर्ती विसर्जनासाठी आता मार्ग निघावा ही गोष्ट मान्य, पण पर्याय असताना सुद्धा विसर्जन न करण्याचा मार्ग स्वीकारणं याला काय म्हणायचं? आणि हे सगळं कोणाकडून होत आहे तर हिंदुत्वाचा पुरस्कार करण्याची भाषा करणाऱ्या ठाकरे गटांच्या कार्यकर्त्याकडूनच. म्हणजे बुद्धीची देवता असलेल्या गणपतीपेक्षा या टिनपाट कार्यकर्त्यांचे इगो, राजकारण मोठं असंच म्हणायची आता वेळ आली आहे. तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं? गणपती विसर्जन अशा धार्मिक विषयाला राजकारणाची झालर लागली आहे का? कार्यकर्त्यांना त्यांचा इगो गणपती विसर्जनापेक्षा मोठा वाटू लागलाय का? गणपतीची प्राणप्रतिष्ठा करून सुद्धा तिचं शास्त्रानुसार विसर्जन झालं नाही, यात गणरायाचा अवमान झाला असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तसेच आणखीन तुम्हाला कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.